तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या मागे TRFचा हात असल्याचं समजतंय. TRF लष्कर ए तोयबाशी संबंधित दहशतवादी संघटना आहे. TRFचा म्होरक्या पाकव्याप्त काश्मीरमधून फंडिंग करत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. पहलगाम हल्ल्याच्या मागे दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचा भाग असलेल्या TRF संघटनेचा हात असल्याची माहिती समोर येते. कलम 370 हटवलं आणि त्यानंतर देखील ही संघटना ॲक्टिव्ह होती अशी माहिती समजतीये. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यामागे TRFचा हात असल्याचं म्हटलं जात आहे. लष्कर ए तोयबाचा एक भाग आहे TRF आणि त्यांच्याकडून हा अंधाधुंद गोळीबार करण्यात आलाय. त्यांच्याकडून याबाबत फंडिंग करण्यात आल्याचं कळतंय. या सगळ्या संदर्भात अर्थात TRF संदर्भात आपण आणखी काही तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. काश्मीरातील नरसंहाराची जबाबदारी TRF संघटनेने स्वीकारलेली आहे. 2019 साली TRF संघटना अस्तित्वात आली. लष्कर ए तोयबाशी संबंधित आहे ही TRF संघटना. The resistance front संघटना असं तिचं नाव आहे. ISI handlers आणि लष्कर ए तोयबाकडून संघटनेला मदत होते. जैश आणि लष्कराच्या दहशतवाद्यांचा TRF मध्ये सहभाग आहे. दहशतवादी संघटनेला जाणीवपूर्वक इंग्रजी नाव देण्यात आलं. लष्करातील जवान आणि नागरिकांच्या हत्येमध्ये त्यांचा सहभाग आहे. सीमेपलीकडून हत्यारं आणि ड्रग्ज तस्करीमध्ये सुद्धा या संघटनेचा सहभाग आहे. कलम 370 हटवल्यानंतर TRFच्या कारवायांमध्ये वाढ झाली आणि त्यामुळे आता पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे ज्याच्यामध्ये अंधाधुंद गोळीबार करण्यात आला, निष्पाप पर्यटकांचा, तिथल्या स्थानिकांचा, अगदी लष्करी जवानांचा सुद्धा याच्यामध्ये जीव गेला. तर manase अध्यक्ष rajthackeray यांच्याकडून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. या प्रसंगात manase सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असं rajthackeray यांनी म्हटलंय. हल्लेखोरांचा असा बंदोबस्त करा की पुढच्या 10 पिढ्यांचा ते आठवून थरकाप उडेल. सरकारनं एकदाच काय तो दहशतवाद्यांना दणका द्यावा असं manase अध्यक्ष rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. मनसेकडून सुद्धा आता सरकारला या सगळ्या संदर्भात पाठिंबा दिला गेलेला आहे. पहलगामच्या हल्ल्याचा निषेध rajthackeray यांनी व्यक्त केलाय. या प्रसंगामध्ये manase सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असं देखील rajthackeray यांनी म्हटलंय. आणि या सगळ्याचा असा जबाब दिला जावा की पुढच्या 10 पिढ्या हे आठवून घाबरतील, त्यांचा थरकाप उडेल असं पद्धतीचं सुद्धा वक्तव्य rajthackeray यांनी व्यक्त केलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जम्मू काश्मीर प्रशासनातील वरिष्ठांच्या संपर्कात आहेत. महाराष्ट्रातील पर्यटकांबाबत मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतलेली आहे.